गावातील नागरिकांनी जे तुमच्यावरती खोटे आरोप केले आहेत, याबद्दल तुम्ही काय सांगणार?
नमस्कार, मी सरस्वती संतोष राठोड, राहणार रुपसिंग तांडा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. तर गावातील नागरिक माझ्यावर खोटा आरोप करत आहे. मी इथेलीच रहिवासी आहे, रुपसिंग तांडा येथील. हा आरोप पूर्णपणे निराधार आहे. जे काही बोललेले आहेत सर्व हे खोटे आरोप आहेत सर माझ्यावर. मी कायम स्थायिक इथेच आहे. हे माझं घर आहे. पूर्ण परिवार माझ्यासोबत इथे राहत आहे सर. आणि जे काही हे माझ्यावर आरोप केलेत, यांना हे शासनाची दिशाभूल करून यांनी खोटा फॉर्म भरलेला आहे सर. त्या मुलीला कंप्लीट जेव्हापासून GR निघाला तेव्हापासून 9 महिने 9 दिवस कमी होते सर. त्यांनी 99 ही तिची जन्मतारीख आहे वर्ष, तर त्यांनी 98 करून फॉर्म भरला. फॉर्म कॅम्प्युटरवर कॅच करत नव्हता म्हणून त्यांनी मोबाईलवर फॉर्म भरला सर. आणि त्यांनी फॉर्म मेरिटवर आली ती, नंतर जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं तेव्हा SDO मॅडमनी तिला हे रद्द करून टाकली सर. आणि प्रतीक्षा यादीमध्ये पण नाही सर ती. आता माझं आहे, मी दाखवते सर. नाही सर, हे आरोप पूर्णपणे खोटे आहे सर माझ्यावर. मी इथलीच रहिवासी आहे, इथे स्थायिक आहे सर. माझं पूर्ण कुटुंब परिवार इथेच आहे सर. मी गेल्या 1.5 वर्षापासून गावात पोलीस पाटील म्हणून प्रामाणिकपणे काम करत आहे सर. आणि सर्व फॅमिली आम्ही इथेच वास्तव्य करत आहात सर. पोलीस पाटीलांचं काम गावात शांतता राहणे ठेवणे हे आहे सर आणि ते मी पूर्ण प्रामाणिकपणे करत आहे सर.
खोटे कागदपत्र सादर करून आपण पद बळकावलेलं आहे.
नाही सर, हा आरोप पूर्णतः खोटा आहे सर. मी शासनाची दिशाभूल न करता ती दिशाभूल केली सर. मी शासनाची दिशाभूल न करता दीपाली मधुकर पवार यांनी शासनाची दिशाभूल केली. वय नसताना फॉर्म भरला सर तिने. आणि माझे हे पुरावे आहेत सर. माझी ही निवड यादी आहे सर. ह्यामध्ये असं आहे की उमेदवाराचे नाव सरस्वती संतोष राठोड आहे सर निवड यादीमध्ये आणि प्रतीक्षा यादीमध्ये तिचं नाव पण नाही सर. आणि मॅडमनी टीप पण दिलेली आहे, दीपाली मधुकर पवार यांचे वय नसल्यामुळे अपात्र, सरळ सरळ इथं सांगितले आहे सर. आणि ते जे खोटे आरोप करत आहेत सर, हे जे आहे हे आमचे तहसीलदार आले होते इथे, पंचनामा करून गेलेत सर. माझं घर बघितलं, सर्व काही माझं बघूनच मला पंचनामा दिले. याच्यावरून मला ऑर्डर भेटली सर. आणि हा माझा रहिवासी आहे सर. हा माझा राशन कार्ड आहे सर इथला. हा माझा आधार कार्ड आहे सर. हा माझा वोटिंग कार्ड आहे सर. हे पॅन कार्ड आहे सर. प्लस हा माझा मॅरेज सर्टिफिकेट आहे सर. हा माझ्या मिस्टरांचा आधार आहे. हा माझ्या मिस्टरांची वोटिंग ID आहे सर. भरपूर असे पुरावे आहेत सर जिथे आणि हे बघून मला मॅडमनी ऑर्डर दिलेला आहे सर.
शासनाला खोटे कागदपत्र सादर केलेले आहेत, तर तुमची शासनाच्या नियमाप्रमाणे नियुक्ती झाली आहे?
हो सर, शासनाच्या नियमाप्रमाणेच नियुक्ती झालेली आहे सर. पूर्ण GR ची पूर्तता केली सर, त्यामुळेच मला ऑर्डर देण्यात आली आहे सर.
जसं की
सर, आणि त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाली सर. परत माझा इंटरव्ह्यू घेतला, माझे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केले सर आणि मला निवड यादीमध्ये नाव देऊन मला जी हे देण्यात ऑर्डर देण्यात आली सर. शासनाची फसवणूक मी न करता दीपाली मधुकर पवार यांनी केलेली आहे सर.
कशा प्रकारे?
सर, ते फॉर्म भरताना, प्रथम फॉर्म भरतानाच ती चुकीचा फॉर्म भरला सर. तिचं वय नसताना फॉर्म भरला. हे बघा सर, ती इथं तिचा मी पुरावे घेतले सर तिचे. ही तिचे शाळेचे आहे सर. ह्याच्यावर डेट चेंज होत नाही सर. इथे बघा सर, झूम करून बघा, 99 तारीख आहे सर. तर मग इथे आता मॅडमनी जेव्हा मला ऑर्डर दिले तेव्हा ते चुकीचा फॉर्म भरले म्हणून मॅडमने त्यांना 50,000 रुपयाचा दंड ठोठावला आणि वारंवार ते भरला सर.
दंड कशाबद्दल
शासनाची दिशाभूल केली सर तिने, त्यामुळे मॅडमने त्यांना दंड ठोठावण्यात आलाय सर.
याबद्दल आपल्याकडे काही पुरावे
आहेत ना सर, हे बघा सर, 50,000 रुपयाचा दंड ठोठावण्यात आलेला आहे सर. दीपाली मधुकर पवार ते माझे विरोधी आहेत सर. हे सतत सतत मला असेच मानसिक त्रास देत सर. गेल्या 1.5 वर्षापासून मी पोलीस पाटील या पदावर आहे सर आणि मी माझे काम प्रामाणिकपणा करत आहे सर. कशाही प्रकारची कोणतीही अडचण आतापर्यंत नागरिकांना आलेली नाही सर. माझी इच्छा शांतता गावात ठेवणे आणि सुरक्षा ठेवणे ही माझी ड्युटी आहे, ती मी प्रामाणिकपणे करत आहे सर.
जर यापुढून जर असेच आपल्यावरती आरोप होत राहिले तर आपला पुढचा पाऊल काय असेल?
सर, यानंतर मी सर्वांना सांगू इच्छिते की असेच जर आरोप माझ्यावर येत राहतील तर मी आता शांत नाही बसणार. मी जे काही कायद्याने होईल ते मी करते सर. मानहानीचा दावा करेल सर मी त्यांच्यावर. नागरिकांना सही दिली, मी माझी पर्सनल डायरी मेंटेन करून आहे सर. जेव्हापासून मी ड्युटी करत आहे तेव्हापासून मी कोणाला कोणाला सही दिली आणि कशाबद्दल दिली हे मी पर्सनल डायरी मी मेंटेन करत आहे सर. ऑफिशियल आम्हाला एक डायरी पण दिलेली असते. जेव्हा अधिकारी आमचे वरिष्ठ अधिकारी येतात तेव्हा इथे माझ्यावर माझ्या बुकवर रिमार्क पण असतो सर. हे सर्व आरोप चुकीचे आहेत सर.
एक शेवटचा, आपल्यावरती जर असेच आरोप होत राहिले तर आपण याच्याबद्दल काही कंप्लेंट वगैरे यापूर्वी केले किंवा पुढे भविष्यात करणार आहात?
सर, मी कंप्लेंट करणार आहे सर. आतापर्यंत मी बघितले, पण सतत सतत एखाद्या स्त्रीच्या विषयी जर असं होत असेल तर मी नाही सहन करणार सर. आता मी मानहानीचा या अदरवाईज कोणता पण असो मी करते सर. आता बालाजी नामदेव राठोड, राजू नामदेव राठोड, माधव नामदेव राठोड आणि त्यांचे वडील आहे मधुकर पवार यांनी मला ऑन ड्युटी, उमरा येथे मी ग्रामपंचायतला बसले होते, ऑन ड्युटी मला त्यांनी शिवेगाळी केली. हे ग्रामपंचायत मॅडम ग्रामसेवक निघालेच होते आणि मी सहीसाठी प्रत्येक बुधवारी आमच्या गावात बाजार भरतोय. कोण पुढच्या गावाच्या आणि या गावाच्या लोकांना प्रॉब्लेम होऊ नये, बाजारच्या दिवशी सर्व लोक येतात, त्यामुळे मी आठवड्यातून एक एक दिवस बुधवारी बाजार येथे ग्रामपंचायत येथे जाऊन बसले होते. तेव्हा त्यांनी मला येऊन ऑन ड्युटी त्यांनी मला शिवा दिली सर. तो व्हिडिओ आहे सर, माझ्यावर प्रूफ आहे.
याबद्दल
मी सांगितले आहे, पोलीस स्टेशनला पण सांगितले आहे. आता यानंतर मी पूर्वसूचना देऊन आहे सर, पण आता मी स्ट्रिक्ट काहीतरी ऍक्शन घेणार सर. मी कंप्लेंट रजिस्टर करणार सर त्यांच्याविषयी. माझा एकच उद्देश आहे, गावात शांतता, लोकांचा विश्वास आणि शासनाच्या कामात पूर्ण प्रामाणिकपणे सहभाग सर.